Amaravati शहरातील नवसारी परिसरातील नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या विरोधात ठिय्या आंदोलन केलं. मनपा कर्मचाऱ्यांनी परिसरातील कचरा गोळा करून तो मुख्य रस्त्यावरच फेकून दिल्यानं परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला. तर नागरिकांनी तीन ते चार तास ठिय्या देत रस्ता रोको आंदोलन केलं.
गेल्या अनेक दिवसांपासून मनपा सफाई कर्मचारी ग्राउंडवर कचरा टाकत असल्यानं परिसरात घाणीचे व दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले होते. सकाळी फिरायला जाणारे व स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यावर साचलेल्या कचऱ्यामुळे वाहनधारकांना अपघाताचा धोका निर्माण झाला होता. वारंवार तक्रारी करूनही मनपा प्रशासनानं दखल न घेतल्याने संतप्त नागरिकांनी आज आक्रमक भूमिका घेतली. शेवटी मनपा अधिकारी घटनास्थळी पोहोचून कचरा उचलल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि प्रशासनाने याकडे लक्ष देण्यात यावे आणि हा कचऱ्याचा विल्हेवाट लावण्यात यावे. आज आम्ही इथे रस्त्यावर आलो, त्यांनी हा कचरा उचलण्याची आम्हाला उचलून नेत आहे, परंतु हा आज आजच्या तारखेपुरता नसून आम्हाला हा कायमस्वरूपी न्यायचा आहे असं आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो आणि यानंतर इथे हा कचरा टाकण्यात नाही यावा, याचा विल्हेवाट वेगळ्या ठिकाणी करण्यात यावा, एवढी विनंती प्रशासनाला करते. धन्यवाद.
एक तासात कारवाई केली नाही तर आम्ही मन नागरिक म्हणून, सर्वसामान्य नागरिक म्हणून हा विषय हाताशी घेऊ आणि इथे कचरा आम्ही साफ करू. नंतरची कार्यवाही जे आमच्यावर होईल आणि पुढील कारवाईसाठी मनपा त्याची दखल घेईल, मनपानीच त्याचा जबाबदार राहील, एवढी आमची मनपाला सगळ्या नागरिकांच्या वतीने विनंती आहे.